बेल्लेगावच्या उत्तर दिशेला सह्याद्रीच्या पर्वतरांगेत विसावलेलं गाव म्हणजे बांगरवाडी. या गावापासून उत्तर दिशेला काही अंतरावरती गेल्यावरती स्वयंभू विठ्ठल रुक्मिणी मंदिर या गुप्तविठोबा नावाने परिचित आहे. आज कामिनी एकादशीच्या पर्वावरती भाविकांनी आपल्या लाडक्या पांडुरंगाचे दर्शन घेतले. आजही या ठिकाणी मोठी गर्दी झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळालं. प्रति पंढरपूर समजल्या जाणाऱ्या गुप्तविठोबाच्या दर्शनाने भाविक सुखावत होते. यावेळीही देवस्थान कमिटीच्या वतीने खिचडी केळीचा महाप्रसाद ठेवण्यात आला होता. श्री सिद्धिविनायक महिला भजन मंडळ पुणे यांनी भजनाचा कार्यक्रम या ठिकाणी सादर केला. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, गुप्त विठोबा देवस्थान, बांगरवाडी.
आम्हाला प्रदक्षिणा मारायची होती, पण इथं बंद आहे.